आणि ह्यापुढे कधी आम्ही काँग्रेसला मतदान करणार नाही, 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 नाही.
काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांनी आताच अमेरिकेमध्ये जे काही विधान केलेलं आहे की आम्ही आरक्षण संपवणार आहोत, ही अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत निषेध आणि निंदनीय अशी घटना आहे.
वर्षानुवर्षे सत्ता या राजकारणासाठी त्यांनी आमचा फायदा करून घेतला आहे. लोकसभेत त्यांना मतदान करून आम्ही पूर्णपणे घोडचूक केलेली आहे, पण आता ही आम्ही चूक सुधारणार आहे. यापुढे काँग्रेसला मतदान आम्ही कधीच करणार नाही.
वर्षानुवर्षे सत्ताच्या राजकारणासाठी आमचा फक्त त्यांनी वापर करून घेतला. काँग्रेसने लोकसभेत काँग्रेसला मतदान करून आम्ही घोडचूक केली, पण आता ही चूक आम्ही सुधारणार. यापुढे काँग्रेसला मतदान कधीच करणार नाही. यापुढे भाजपशिवाय दुसरा पर्याय नाही.
खरं तर राहुल गांधी हा एक मोठा पलटूराम असं मला म्हणायचं आहे की ज्या मुद्द्याला घेऊन त्यांनी निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केला, लोकसभेची निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केला, तोच मुद्दा घेऊन जर आज राहुल गांधी म्हणत असतील की आम्ही आरक्षण रद्द करू, तर हा सगळ्यात मोठा नौटंकीपणा आहे.
यापुढे आता जी नीती, जी त्याला कुनीती म्हणता येईल की जी काँग्रेसची नीती आहे, याला हाणून पाडण्यासाठी आता आम्ही जागे झालेलो आहोत आणि म्हणून आम्ही राहुल गांधी आणि काँग्रेस या संपूर्ण मंडळीचा आम्ही निषेध करतो आणि यापुढे यांना कदापि भीक घालणार नाही.
काँग्रेसला मतदान करून आम्ही किंवा आपण घोर चूक केली हे कालच्या घटनेनं निदर्शनास आपल्याला आलेलं आहे. इथून पुढे मी ही चूक करणार नाही. यापुढे काँग्रेसला मतदान कधीच करणार नाही हे मी ठरवलेलं आहे.